मुळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
एकेकाळचा अतुल बेनके यांचा कट्टर सहकारी आज अ, अमोल कोल्हे यांचा कट्टर समर्थक बनलाय. बदल कसा झाला?
नाही, बदल होण्याचं काही कारण नाही आहे. दोन्ही पण JUNNAR तालुक्याचे सुपुत्र आहेत. आज वेळ आहे अमोल कोल्हे यांच्यासोबत उभं राहण्याची, कारण त्यांनी ज्या मधल्या काळामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये संसदेतलं काम पाहता बैलगाडा शर्यतीचा निर्णय असेल किंवा पुणे नाशिक हायवेच्या रस्त्याचे काम असेल, या बाबतीत त्यांनी ठोस भूमिका घेऊन अंमलबजावणी झालेली आपण सगळ्यांनी पाहिलेली. संसदेत JUNNARचा छावा जर गरजेचा असेल, अक्षरशः त्यांची भाषणं चालू असताना मी हजार वेळा पाहिलं असेल किंवा तुम्ही सुद्धा पाहिलं असेल, मोदी सुद्धा असं तोंड करून त्याच्याकडे बघत असतात, एक शब्द डोळ्याची पापणी पडत नाही. त्याचं भाषण संपतपर्यंत संसदेत सगळं शांततेत भाषण ऐकतात. हा अभिमान आपल्याला आहे. दुसरी गोष्ट अशी राहिली का मी अतुल शेठचा समर्थक होतो, आजही यांचा समर्थक आहे, आजही आहे आणि उद्या आहे. अतुल शेठच्या मी कधीही विरोधात नव्हतो. काही भांड्याला भांडे लागतात घरातलं असं आमचं त्या बाबतीत चर्चा झाली अनेक वेळा. आदरणीय बेनके साहेबांचा मी निष्ठावान कार्यकर्ता आहे, तो तसाच राहील. आणि माझी भूमिका स्पष्ट आहे की आज मी अमोल कोल्हे यांच्या याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहे आणि विधानसभेला मी अतुल दादांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. मी आजही त्याही पक्षात पदाधिकारी नाही आणि ह्याही पक्षात मी पदाधिकारी नाही आहे. सोशल मीडियाची जबाबदारी माझ्यावरती सोपवण्याचं काम.
तुम्ही अमोल कोल्हेंच्या एवढं जवळ कसं काय?
अमोल कोल्हेंच्या मी आज जवळ नाही आहे. अमोल कोल्हेंनी ज्यावेळेस राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं बाबू पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली, तेव्हा अमोल कोल्हेंची माझी पहिली भेट ही योगेश बाबू पाटे जे नारायणगावचे सरपंच यांनी माझी घडवून दिली होती आणि तेव्हापासून मी अमोल कोल्हेंच्या संपर्कात आहे. परंतु भेटीगाठी जरी त्या काळात कमी असल्या तरी नंतरच्या काळात त्यांच्या जेव्हा भूम मालिका चालू झाल्या त्या काळात अनेक वेळा भेटी होत होत्या. नंतर ते सक्रिय राजकारणात आले. राजकारणात आल्यावर आम्ही त्यांना आमचा नेता मग तेव्हा मानले, पवार साहेबांना आम्ही आमचा नेता मानले. स्वर्गीय वल्लभ शेठ हे माझे नेते आहेत आणि अतुल शेठ सुद्धा माझे नेते आहेत.
ठीक आहे, आता समजलं तुम्ही कसे जवळ आलात ते. मला सांगा, अतुल बेनकेंनी आता एक भूमिका घेतली अजित पवारांच्या सोबत जायची, काय होईल फायदा तोटा?
नाही, तसं पाहिलं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना हा मानणारा तालुका आहे. आजही पवार साहेब मानणारा, अजित पवारांपेक्षा शरद पवारांना मानणारा हा तालुका मोठ्या प्रमाणात. अतुल शेटनी ज्यावेळी तटस्थ भूमिका घेतली होती, मी आज ह्या मतावरती ठाम आहे की अतुल शेटनी जे सांगतात की मी विकासासाठी तिकडे गेलो, शंभर टक्के ते विकासासाठी गेले, मोठा निधी त्यांनी तालुक्यात आणलेला आहे, त्या बाबतीत काही नाही. परंतु त्यांनी त्यांची भूमिका जर तटस्थ ठेवली असती तर ती नक्कीच त्यांच्या फायद्याची ठरली असती.
आता काय होऊ शकतं पुढे भविष्यात? आता तुम्ही पाहत आहे अमोल कोल्हेंच्या सोबत सत्यशील शेरकर सतत असतात, आता ते सुद्धा पुढचे उमेदवार म्हणून जाहीर बी होतील, मग काय होईल अतुल बेनकेंचं?
मागच्या इलेक्शनमध्ये तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं असेल, काळे, शेरकर आणि बेनके हे एकत्र आले की बेनक्यांचा विजय हा निश्चित असतो, काळ्यांचा विजय हा निश्चित असतो आणि शेरकरांचा विजय हा निश्चित असतो. शे काळे आणि बेनके जरी एकत्र असले आणि शेरकर जरी आत्ता ह्या भूमिकेत वेगळे जरी असले दिसत असले तरी तुम्हाला भविष्यामध्ये आशाताई बुचकेंसारखं मोठं नेतृत्व अतुलदादांबरोबर प्रचार असणार आहे. शरददादा सोनवण्यांसारखं मोठं नेतृत्व आददा अतुलदादांच्या बरोबर असणार आहे. त्यामुळं अतुलदादांना भविष्याची चिंता नाही असं माझं मत आहे.
सत्यशील शेरकर पराजित होऊ शकतात,
सत्यशील शेरकर अजून आपली भूमिकेवरती ठाम नाही आहेत, त्यामुळे त्यावरती आत्ता बोलणं
पण आता एवढं प्रचार करतात सोबत येईल तर ते काय विनाकारण होईल?
नाही. नाही, त्यांनी त्यांनी भूमिका कधी जाहीर केली की आजपर्यंत मी आमदार केला?
अहो कोणी आता ते काय एवढं आधी करणार का जाहीर?
त्यांनी त्यांची भूमिका त्यांची भूमिका ज्या वेळेस जाहीर होईल त्यावेळेस या तालुक्यातली जनता निर्णय घेईल.
मनात भूमिका कशी तर तुम्ही काय निर्णय घेणार?
कोण
सत्यशील शेरकरांच्या सोबत जायचं की अतुल अतुल बेनके?
नाही, मी माझ्या विचारांवर पहिल्यापासून ठाम आहे. मी आदरणीय पवार साहेबांसोबत आहे म्हणून मी कोल्ह्यांसोबत आहे. आदरणीय बेनके साहेब माझे नेते आहेत म्हणून मी अतुलदादांसोबत असणार आहे.
आता अतुल बेनके तर आढळरावांचा प्रचार करताय.
आडरावांचा करू द्या ना, आम्ही कुठे त्यांना नाही म्हणले, आम्ही त्या कोणालाही अडवलं नाही. फक्त मी एक कुटुंब म्हणून मी त्यांच्यासोबत थांबणार आहे. मी बेनके परिवारातलाच आहे, ते माझे भाऊ आहेत माझ्यापेक्षा.
तुमची तुम्ही म्हणताय ते माझे भाऊ आहे, तुमचं का नाही ऐकत ते?
कोण तुम्हाला कोणी सांगितलं भाऊ भावाचा आहे? तो भाऊ भावाची वैर झाली तर काका पुतणीची झाली. भावाने भावाचं ऐकलं पाहिजे असं काही नाही, पण जेव्हा वेळ भावाची येते तेव्हा भाऊ नक्की पाठीमागं उभा राहतो.
काय बोलणं झालं का तुमचं आणि त्यांचं भावात?
नाही नाही, बोलणं करायचं बोलणं नाही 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 आमचं बोलणं झालेलं आहे.
दोघा भावात
ज्या काळात आमचं थोडंसं झालं एकमेकाच्या विरोधामध्ये, काय तुम्हाला सगळ्यांना गोष्टी माहिती आहेत. त्याच्यानंतर संदर्भात आमची खूप वेळा चर्चा झालेली आहे. आणि
काय झालं होतं नक्की प्रकार काय घडला होता
नाही जाऊ दे आता ते जुनं झालं प्रकार तो विसरला.
सांगा तर खरं, काय जनतेला माहीत नाही नक्की काय.
काय नाही, काही नाही होतं, फक्त त्यांनी मला फोन न उचलण्यावरून याच्यावरूनच त्यांचं माझं बिनसलं होतं, बाकी काही.
फोन उचलला नाही म्हणून म्हणजे ते तुम्हाला फोन करत
जेव्हा नाही त्यांची मी माझी गरज होती, मला गरज होती त्यांची माझ्या बहिणीच्या स्टे स्टेटमेंटसाठी, आणि त्यावेळेस ते बिझी असतील कुठं, त्यांनी फोन नाही उचलला. सकाळी माझं बोलणं झालं होतं तर ते मला म्हटले मी मुंबईलाच चाललेलो आहे, मला फोन कर, काय गरज लागेल तेव्हा मी मदतीला उभे आहे. आणि अनेक वेळा ते मदतीला माझ्या उभे राहिलेले आहेत उभे.
त्यावेळी मदत केली,
त्यावेळेस काय झालं असेल ते म्हणले, त्यांनी सांगितलं की मी मंत्रालयात मिटिंगमध्ये होतो. ठीक आहे, आपण ते मान्य केलं. ते तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, मोठी जबाबदारी त्यांच्या होती, आपण ते मान्य केलं आणि भावाला मोठ्या मनाने माफ केलेलं आहे आपण.
माफ केलं का? मध्यंतरी काहीतरी झालं होतं, तुम्ही त्यांचा कुणाचा तरी फोटो लावला म्हणून त्यांनी पोलिसात तुमच्या विरुद्ध तक्रार देखील केली का?
नाही नाही तक्रार तक नाही नाही तक्रार नव्हती केली.
पोलिसांना सांगितलं, काय प्रकार होता?
माझ्या खरं तर त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली होती की प्रवीण मुळेंनी मोबाईलवरती मेसेज केला की नाव येते एम एल ए अतुलदादा बेनके असं, परंतु असं त्यांच्या नावाचा मी काही कुठं मेसेज वापर नाही केला. त्यांनी या संदर्भात त्यांनी खरं तर प्रत्यक्ष मला फोन करून विचारलं पाहिजे होतं, प्रवीण तू असं काही करतोय का, किंवा तू कुठं मेसेजला तुझ्या असं उत्तर जाते का. साहजिक आहे, आज सोशल मीडियाचं काय आहे, त्यांच्या नावाने जर माझ्याकडून चुकीचा मेसेज जात असेल तर त्याचं त्यांनी शहानिशा करणं गरजेचं आहे आणि त्यांनी ती केली. फक्त अर्थात एकच होतं का त्यांनी हक्काने प्रवीणला बोलायला पाहिजे होतं का प्रवीण अरे तुझ्या मोबाईलमध्ये काय असं होतंय का काही, समजा व्हॉट्सअपला गुड मॉर्निंगचा मेसेज केला तर तो अतुल बेनके या नावाने जातोय का, किंवा टेक्स्ट मेसेज केला तर त्याला रिप्लाय जातो का अतुल बेनके नावाने.
म्हणजे जे डीपीला जे नाव असतं ते त्यांना वाटलं की तुम्ही प्रवीण मुळे न ठेवता अतुल बेनके ठेवलं.
हा, अच्छा हा, त्या नावाने नाही, मला नव्हतं सांगितलं.
अच्छा, आणि त्या नावाने मेसेज करताय. त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही तसं? मग काय केलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं होतं की प्रवीणला विचारा आणि असं जर होत असेल तर ते त्याला बंद करायला सांगा किंवा तुमच्या समक्ष ते बंद करायला लावा.
कुणाला सांगितलं? कुणाला सांगितलं?
साहेबांना सांगितलं होतं नारायणगाव पोलीस स्टेशनला.
भावाच्या विरोधात नारायणगाव पोलीस स्टेशनला सांगितलं जातं. काय भावना आहेत मग तुमच्या अशा?
काही नाही, ज्या भावना आहेत त्या आहेत, त्या मी व्यक्त केल्यात. त्याच्याबद्दल काय
पोलीस काय म्हटले?
काय ना, त्यांनी माझा मोबाईल संपूर्ण चेक केला, लगेच नाही बोलवलं.
बोलवलं का लगेच तुम्हाला?
मला म्हटलं तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही येऊन जा, तुमच्याशी बोलायचं. बोललं गेल्यानंतर मला त्यांनी विचारलं तर मग मी आ गेलो, मी म्हटलं मी पुण्याला आहे, मी नाही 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 काढून नाही घेतला.
तुम्ही गेले फोन घेऊन आणि फोन काढून घेतला काय झालं मग?
त्यांनी मला सांगितलं ह्या नंबर आहे माझा, ह्या नंबरवरती मेसेज करा तुम्ही. मी व्हॉट्सअपला मेसेज केला, टेक्स्ट मेसेज केला. त्यानंतर त्यांना हव्या तसं काहीच नाही त्याच्यामध्ये वाटलं नाही की रिप्लाय हा M L A Atul Benke नावाने जातोय.
अच्छा,
आणि एक डी पी त्यांचा अजूनही आहे, डी पी आहे माझ्या इंस्टाग्रामला, तर अतुल म्हणजे अतुलदादांचा आहे, गौरी जुना तो तसाच अजून मी काही बदललेला नाही.
हां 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 हा जुना तो तसाच ठेवला तुम्ही,
बाकीच्या कारण बाकीच्या सगळ्या ठिकाणी डी पी माझ्या बहिणीचा फोटो आणि माझा फोटो आहे दोन हजार वीसपासून, ते बदलायची माझ्यात काही अजूनपर्यंत हिंमत नाही झाली, बहिणीवरचं प्रेम म्हणून. आणि आदर अतुलदादांचा आणि गौरी वहिनींचा आणि माझा असा तिघां मिळून एक फोटो इंस्टाग्रामच्या याला आहे, तो मी बदलणार नाही, हे मी पोलीस स्टेशनला पण सांगितलं.
म्हणजे त्यांनी ते पण सांगितले का माझे?
नाही नाही मी दाखवलं, म्हटलं यांचा माझ्या इंस्टाग्रामला डी पी आहे, ते त्यांनी नाही सांगितलं, ते त्यांनी सांगितलं नाही, पण मी पोलीस स्टेशनला स्वतः सांगितलं का माझ्या इंस्टाग्रामला त्यांचा डी पी आहे आणि तो मी बदलणार नाही, आणि बदलायचा असेल तर अतुल शेट्टींनी जर मला सांगितलं का प्रवीण माझा डी पी ठेवू नको, तो तुला अधिकार नाही, तर मी एका मिनिटात काढून टाकतो.
बरं, तुम्ही काही गैर का- करता का, गैरफायदा घेता का ते एम एल ए ठेवून किंवा ते डीपी लावून? तुम्ही तर आता अमोल कोल्हे सोबत आहे, काहीतरी दिशाभूल बी होऊ शकते ना का?
शंभर टक्के.
अतुल बेनके दाखवतात इकडं पण अमोल कोल्हे स्थान देतात.
मी मला एक सांगा, आता मी जवळजवळ रोज हजारो लोकांना मेसेज करत असेल किंवा मलाही येत असतील किंवा तुमच्या ग्रुपवरती मी आहे, कधी तुम्ही मला पर्सनल मेसेज टाकला असेल, तुम्हाला स्वतःला कधी असं वाटलं किंवा तालुक्यात असं कोणाला वाटलंय का कधी की प्रवीणमुळे अतुल बेनके नावाने मेसेज येतोय, असं कधी कोणाला दिसलं असेल तर त्यांनी समोर येऊन सांगावं.
पण मग आता तुम्ही सांगितलं का खासदारांना, कोल्हेंना सांगितलं का पोलीस स्टेशनला काय झालं वगैरे?
काय नाही नाही, खासदार साहेबांना काहीच माहीत नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही नाही.
कोणालाच काही सांगितलं? तुम्ही पहिल्यांदा आमच्याशी बोलता.
नाही, मी हे सूरज भाऊंना सांगितलं.
हा,
सूरज भाऊंच्या नंतर बऱ्याच जणांना हे माहीत झालं. प्रदीप पिंगट यांनी मला फोन आला की प्रवीण नेमकी काय प्रकार घडला होता. असं काही नाही, मोठं काय त्यात विषय नव्हता, काही काही नव्हतं, साधा सिंपल विषय होता. खरं तर म्हणजे अतुलदादांनी मला बोलले असते तर मी त्यांना म्हटलं असं हा माझा मोबाईल चेक करून बघा, तुम्हाला काय वाटलं तर. शेवटी ते आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, कुठंतरी त्यांच्या नावाला हा भाऊ आहेत, कुठेतरी त्यांच्या नावाला गालबोट लागायला नको याची काळजी त्यांनी घेतली.
त्यातल्या त्यात महत्वाचे तुमचे भाऊ आहेत, त्यातल्या त्यात महत्वाचे तुमचे भाऊ आहेत.
आपणही लावत नाही हे आपण सिद्ध करून दिलं, याच्याविषयी वेगळं काहीच नाही. त्यामुळे त्यांनाही वाईट वाटायचं कारण नाही आणि मलाही वाईट वाटायचं कारण नाही.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.